तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत पादिरवाडी येथे छकड्यांच्या जंगी शर्यत बिनजोडचं मैदान आहे. आपल्यासोबत आहे ललित धुले. आजची व्हिडिओ इथे. आज संडे, सुट्टीचा दिवस आणि आज चाललो आहोत आपण पादिरवाडी येथे मैदान आहे. चला बघूया पुढे. का शोधून शोधून दमलो, यो इथे एक्का भेटलाय. ही पोरा, यो मयुरेश, यो भाव्या, यो केत्या, जगुशे, यो ओम्या. दादा काय म्हणता, आम्ही एवढं उन्हात करपलो हा, इथं तुम्ही सावलेले येऊन बसला हो.
दादा, आम्ही पण करपूनच आलो.
थकलो आम्ही, अर्धा तास फिरतो. यो लले आणि मी. लले तर आधीच करपलाय, पण मी करपलो ना.
अहो, करपूनच आलो उन्हातून, आता इथं बसलोय.
काय बोलते, जमली का गाडी बिडी नाही?
नाव चालू आहे प्रयत्न, जमेल थोड्या वेळात.
चालू आहे. जमेल. कोण गेला बघण्यासाठी?
बघण्यासाठी गेले पोरं आपली.
पोर गेलेत का?
हो.
आता मी आलोय म्हणजे काहीतरी होईल.
नक्कीच नक्कीच दादा.
इकडे बघू शकता तुम्ही नखऱ्या, यो किंग मेकर आहे, याला फक्त मीच ओळखलाय. जगू शेठ आहेत स्वतः मालक. दादा काय म्हणता?
बस.
काय आहे नखऱ्याचं नियोजन काय आहे?
आहे नियोजन केतन दादा केलं आज नियोजन, केतन दादा सुरेश नीरज दिले यांनी.
कोण आहे पायरा, कोण आहे?
पायरा आज आपलाच एक्का घरचाच आहे.
एक्काच आहे का? मित्रांनो बघू शकता तुम्ही नखऱ्यासोबत हा आदत किंग एक्का पालणार आहे. दादा मागच्या मैदानात पण ही जोडी पळालेली.
पळाली मागच्या वेळेस चांगली पळाली गाडी.
काय सांगता त्याविषयी, जोडीच्या बद्दल काय सांगता?
चांगली आहे, दोघांची साईड पण चांगली आहे, गाडी चांगली जुलूम पळते. गुलालात राहते.
चांगली म्हणजे आज पण गुलाल घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत तुम्ही.
हो, आज पण 100% आज पण गुलाल.
दादा काय सांगाल, तुमचा एक्का आज नखऱ्यासोबत पळणार आहे?
नक्कीच, नखऱ्याला जेवढा स्पीड आहे तेवढ्या स्पीडने एक्का सुद्धा त्याला साथ देतो, पण नखऱ्या आमचा किंग मेकर आहे.
हां अच्छा, बघू शकता मित्रांनो आपली पब्लिक आहे सर्व पाषाणीची आणि ते मयुरेश शेठ आहेत एक्क्याचे मालक. काय सांगता दादा?
काय नाही.
कुठून आलात तुम्ही शर्तीसाठी बघण्यासाठी?
कल्याणवरून.
कल्याण.
कल्याण.
काय वेळ लावलाय, कोणी वेळ लावलं तुम्हाला?
कोणीच नाही.
कोणीच नाही, तुमचं तुम्हीच. बरं आहे.
आमचा आम्हीच वेळ लावले.
हां, स्वप्नील शेठ कुठे आहेत आपले?
आहे, बैला बघायला गेली.
बैल बघण्यासाठी गेलेत. आज काय जेवण बिवण झालं का नाही?
नाही, करत आहे.
करायचंय. भावेश हे कम्प्युटर इंजिनिअरिंग. काय म्हणता, आज सुट्टी तुम्हाला?
हो, आता दिवाळीची सुट्टी ना. आता काय बैलगाडा दोन आपला.
आज संडे आणि शर्यतींचा आनंद घेण्यासाठी आलात तुम्ही.
हो.
अच्छा, इकडे बघू शकता हे ओम्या. काय म्हणता तुम्ही 1.5 लाखाचा आयफोन घेतला, त्याबद्दल काय बोलाल?
काय नाही, तुमच्यासारखा ब्लॉगर बनायचे.
नाही नाही, ब्लॉगर बना तुम्ही, पण आमच्याकडे 2 कॅमेरावाला आहे, तुमच्याकडे 3 वाला आहे.
तुम्हाला घ्या ना.
नाही नाही, असं कसा? तुमचा कसा आम्ही घेऊ, आमचा आम्हीच घेऊ.
चांगले फोटो नाही.
बघा दादानी फोन घेतलाय, त्यासाठी शुभेच्छा असेल त्यांना.
धन्यवाद दादा.
बना सगळे ब्लॉगर बना, काहीतरी करत राहा.
ललित धुले, काय म्हणता?
काय ना, सध्या मला तरी भूक लागलेली आहे.
हा.
पण मला काहीतरी खाऊन खायला लागेल.
अच्छा दादा, ललित धुल्यांना भूक लागली, तुम्ही काहीतरी करा.
नक्कीच ललित दादांचा विचार मी करेल.
आजचे अन्नदाते कोण आहेत?
आजचे अन्नदाते आहेत स्वप्नील आणि मयुरेश. त्यांना तब्बल 50,000 बोनस भेटलाय.
अरे बापरे, Diwali bonus.
Diwali bonus with एक रिमोटवाला फॅन.
आईला आपल्या रिक्षावाल्यांना कोण बोनस देणार मग?
आपली अवस्था ही अशीच,
असेच ऊन घाजा आणि घरी राहा.
कोण कसा घरी जाजा, ट्रिप वर ट्रिप.
काय बोलायचे. इकडे बघू शकता मित्रांनो, एवढा शांत बैल आहे ना, असा बैल मी आजपर्यंत कुठं बघितलं नाही. बघा तुम्ही, समोर बसलाय, काही करणार नाही. एक्का एक्का फॅन्स क्लब पाषाण यांचा एक्का. हा बघू शकता तुम्ही. आज दिसतोय तावामध्ये. अक्षरशः थकलो, गाडीच जमत नाही. आपल्या मामा जोडलाय बघा. मामा काय बोलशील, शरद आज जमत नाही.
जुना ड्रायव्हर काय, जुना ड्रायव्हर.
पोरांच्या नादी लागून जमल का?
काय करा, मला घाम पडला या दारा बघा.
कंप्लेंट आले जेवायला जात्यान.
आंघोळ झाली तरी ती शरद जमत नाही माझी घामाने.
आणि मामा आता कोलंबी खाऊन आलेत, कोलंबी करून.
मामाला सुट्टी आहे. मामा पण आमचे मंगेश मामा चौधरी शर्यतीचा आनंद घेताना बघू शकता.
अरे मी 250ची वाम घेतली होती, तशी सोडून आलो, पण खाल्ली नाही.
हा
इथं आलो ना, गाडी जमा नाही. हा 250ची वाम अर्धा किलो घेतलेली.
काय बोलायचे, वाम सोडून काय बोलायचे, नको झालाय शरद जमन आहे. हे आमचा सुया. काय दादा, कधी जमाची गाडी? तुम्ही करा काहीतरी.
येतील, बघू आता.
आंघोळ झाली आहे बघा, पाणी बघा. काय बोलायचं ना, काय राजा.
अनिल शेठ त्यांचे.
आता काय अजून शरद जमत नाही, 5 वाजायला आलं.
काय करणार दादा, पोरांचं नियोजन असं आहे का शरीर जमत नाही लय.
हा काय करायचं, माझं पाय दुखायला लागलं.
खूप वेळ झाला, आता बघू, आता चालल्यात आता आजची.
मी एक तर ब्लॉग पण शूट केला नाही जास्त. बोललो चला आपली गावातली शरद जमू दे पहिले, मग बघू.
ना आता गाडी आता गाडी जमन, आता गाडी जमन, 100% आता गाडी जमन, 100% आता गाडी जमन.
हा मी इथं दाढी विडी करून आलो तर मस्त चिकना म्हणून आलो, बोललो लवकरच शरद जमल, गुलाल होईल.
नाही नाही रायदादा,
मी पण असतेच करून आलो.
हे काय आला?
रायदादा आता वाद झाला, आता डोका टाकायला चाललो आणि डोका टाकणार.
हा चालेल, नाही आता वाटत लावा, आता कोण पण असू दे. चला बघा शरद जमली एकदाशी. आता केतन दादा पाणी करतो बैलांचा.
ओय पाण्यात
5 वाजलं जमता जमता, नको झाला. याला काय इकडे चाबूक आणतोय हो. बघा पाणी कसं करतात बघू शकता तुम्ही शर्यतीला जायच्या आधी.
बाबा उठ आता, झोपेत ना, बाद झाली झोप.
हा कानामध्ये पाणी.
आणि कपाळाला टिला.
काय बालाजी सिंपट. हा, पाणी करायला लावलं नखऱ्याचा पण. आमचे केतन दादा पाणी करत असताना. हा, थंड झाली बैल, थंड. हा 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 लई शरद जमले तर आम्ही चाललो. हे बघा, गॉगल लावून चाललो. गाडा चालवलाय, गाडा आणि बैल दोन्ही पण खाली घेऊन चाललोय. आता तुम्हाला दाखवेल मी थोड्याच वेळात शर्यत सुटताना देखील. बघूया काय होतंय ते तुफानी. आमचे केतन दादा देव करत आहेत.
तनिष लक्ष्मण शेठ पाटील, खारघर, नवी मुंबई पण येईल. त्यांना या ढोल जोडलेले तनिष लक्ष्मण शेठ पाटील, खारघर, नवी मुंबई, पनवेल, बिंजोरची पारणं फेमस मध्ये जमले.
देव चालू आहे.
जायची गाड या कंपनीच्या.
बैल चालवलेत खाली. ललित धुलेत आपल्यासोबत. बघा गॉगल तुम्ही बघू शकता. शरद जमलेली आहे आमची. आम्ही चाललोय आता खाली. काय सांगता ललित धुले, काय होईल?
आत्ता आपण जिंकणार आहेत आज. खूप उशिरा शर्यत जमले, पण आज जिंकणार आहेत आपण.
अच्छा.
गुलाल आज आपलाच आहे.
तुमचा अनुभव सांगतोय की आपले आज होईल.
आज होईल.
तुफानी.
तुफानी फेरे आजचा.
इकडे बघू शकता, टेम्पो विम्पो सगळी पब्लिक आहे फुल. ह्यो पैटा मामा आहेत आपल्यासोबत. मामा, काय सांगाल?
हे आज गुलाल झाला.
आज होईल का?
होणार होणार, 100%.
खूप लवकर लेट झाला आपल्याला शर्तीला जमायला.
हो ना.
तर बघू काय होतंय. चालू आहे खाली. बघूया.
चाललो आम्ही बैल घेऊन.
हां, आता बघू किती उशीर लागतो खाली, गाड्या किती आहेत काय आहे बघायला लागेल. भरपूर गर्दी असते. काय बोलायचे, चालून चालून दम लागला इथे, नको झालाय. हे बघा पायटा. आणि इकडे इकडे अनिल दादा. अरे बापा हे. ही पब्लिक मोठी गाडी होती वाटतं बिंजोडची.
बघू शकता आपली जोडी झुंपून तयार आहे. झुंपण्याचं काम चालू आहे बघा. सगळ्यांची गडबड. बघू शकता तुम्ही. खाली आले, खाली आम्ही आलोय. बैल झोपण्याचं काम चालू आहे. बघू शकता तुम्ही एक्का आणि नखऱ्या.
माझा पण घे ना.
हा. अरे इथं शरद जमत नव्हती, इथं आम्ही उपाशी आहेत अख्खा दिवस 6 वाजले.
तुम्हाला काय खायचे ते सांगा ना, मी तुम्हाला देतो ना.
हा, तू आला इथं पोट फुगून बघा तुम्ही.
काय खायचे? वाट बघून नाही आलं, तुला काय खायचे ते सांग.
हा, ह्यो जेवून आला डाल मुंडी खाऊन.
जिथे रुपये दिले असेल ना तिथे तुला काय पाहिजे तू फक्त बोलायचं, फक्त मला हे खायचे.
हा, नाही पण आमचा काय आहे बाबा, शरद झाल्यानंतर आम्ही खाऊ. तुम्ही आधीच खाऊन आला.
शरद झाली ना सगळ्यांना आनंद होईल.
हा,
तुम्हाला जे काय लागेल ते मला फक्त सांगा, मी तुम्हाला सगळ्यांना ते खुश करेन मी तुम्हाला.
काय पोट भरेल एवढंच मागतो ना आम्ही, काय जास्त मागणार आहे?
हो तेवढं द्या ना तुम्हाला, तुम्ही फक्त बोला फक्त.
मग ते कधी तुम्ही खाऊन आल्या?
शरद जिंकू दे ना. आम्ही हे बघा, आम्ही दुकानामध्ये आम्ही ते सट्ट्यामध्ये आम्ही हरलेलो आहेत, तर त्यामुळे थोडा दुःखी आहेत आम्ही.
काय हे असलं धंदा करायला कोण सांगितलं तुम्हाला?
नाही आता आम्ही काय करणार,
ते सट्ट्यावर घालवण्यापेक्षा माझ्यासारख्या गरीबाला दिला असतं तर तुमचा पुण्य भेटलं असतं.
पहिल्यांदा 100 लावले, पहिल्यांदा 100 लावले तर
अरे काय 100 लावले या असं बोल ना का व्हिडिओ मध्ये, माझे व्हिडिओ बात करतात. <laughs> शेठ काय सांगाल आज
शर्यत जमले.
सुट्टी तुम्हाला आज?
मी शर्यत जमलेली पण माहित नाही कोणावर जमले, कारण आम्ही सट्ट्यावर होतो.
अच्छा, सगळे सट्ट्यावर, दुसरं काही काम आहे का नाही तुम्हाला?
लॉस झालाय, 3,000 रुपये घालवले आता, त्याच्यामुळे सोडला आता धुळे.
अरे अरे अरे, ते 3000 एखाद्या माझ्यासारख्या गरीबाला दिला असतं तुम्हाला पुण्य आलं असतं. शेठ काय बोलायचं मग?
नाही, नक्कीच दिले असते पुढच्या मैदानात तुम्ही भेटा.
हे असलं सट्ट्या बिट्ट्या खेळायला सांगतो कोण तुम्हाला?
अक्षय तुला 1700 रुपये हरल, पण 5 रुपयाची पाण्याची बॉटल नाही पिणार.
कुठे अक्षय धुलेला घेऊन या कुठे?
अक्षय धुलेने काहीतरी मंत्र मारला होता, त्याच्यामुळे मी हारलेलो आज.
हा अरे देवा, काय बोलायचं ना काय राजा.
आजचा 5 बजे रे.
मग तुला मी पहिला पण
आपल्या सोबत येत नरेशजी धुले साहेब आणि अनिल पालांडे. नरेश दादा, काय आहे, गाडी जमले? तुमच्या एक्क्याचं नियोजन पूर्ण तुमच्या हातामध्ये असतं, काय सांगाल?
माझ्या हातामध्ये आज आता बघू, आज तिसरा गुलाल आहे, आता बघू आजचा तिसरा गुलाल.
हा, म्हणजे तिसरा गुलाल पेंडिंग मध्ये असं आपण बोलू, 2 झालेले आहेत असं.
हा ना, 100% होईल.
तर आता तुम्ही नियोजन केलं म्हणजे काहीतरी चांगलंच असेल, तर बघूया.
आता बघूया, आता बैलाचं काम बैल करणार, आपला प्रयत्न करायचं काम आहे, तेवढा आपण करू.
हा ते तर झालंच, बरोबर आहे, अगदी बरोबर.
माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, अक्षय धुले
काहीच करू नको तू, बस.
हा,
2000 सट्ट्यामध्ये घालेल, पण 20 रुपयाची पाण्याची बॉटल कधीच पिऊ शकत नाही.
कुठे येतो अक्षय धुले? त्याला आणा इथं. कुठे?
अक्षय धुले हा भाई, एक मिनिट.
अक्षय धुले आलेला आहे.
अक्षय धुले या इकडे. अक्षय धुले पालालेले आहेत.
स्वप्नील दादा आपल्या बरोबर. दादा, काय म्हणा, गाडी जमले?
आज गाडी जमले. आज मी आजारी होतो, पण नक्कीच शर्तींची आवड जास्त असल्यामुळे एक ग्लुकॉन डी अख्खा मारला आणि आलो शर्तीना.
हा, आज म्हणजे काय नाद या.
नाद म्हणजे काय, गाडी जमता जमत नव्हती. अखेर फेऱ्याचा हिशोब पकडलेला, पण 4:30ला गाडी जमली आणि लगेच बैला खाली 5 मिनिटात बैला खाली घेऊन आलो.
हा, अरे बापरे, काय होईल काय तुमचा अनुभव काय सांगता येईल?
हा, नक्की आता खेळ आहे हा. खेळामध्ये हार जीत असते. शेवटी बैल मुका प्राणी आहे.
हम्म.
तो तो त्याचा कधी मूड असतो, मूड असेल तर चांगला बोलतो, नसेल तर कधी नक्कीच थोडाफार काय दुखणं बिकणं असू शकतो बैलाला. पण नक्की आपण प्रयत्न करायचा गाडी चांगली पळवण्याचा.
चांगले विचार आहेत दादा तुमचे. मला तर वाटतं तुमचा दांडगा अनुभव दिसतो या क्षेत्रामध्ये.
जास्त अनुभव तर नाहीये, पण आता जेवढा पण वेळ शर्यत क्षेत्रामध्ये गेला, खूप अभ्यास केला आणि नक्कीच हार जीत सहन करायला शिकला पाहिजे माणसाने.
काय सांगाल? हम्म. हम्म. बरोबर, चांगले विचार आहेत तुमचे दादा, चांगला. बघूया आता पुढे काय होईल ते, आता बैलांच्यावरच आहे ते, बघूया आपण.
नक्कीच नक्कीच आता बैलांना पळायचं आहे, आपण फक्त प्रयत्न करायचा आहे आपले बैल चांगले पळायला पाहिजेत.
म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे हा माणसाला ताप आहे, बघा तुम्ही बघू शकता, तरी हा ग्लुकॉन डी पिऊन इकडे आलेला आहे शर्तीना. म्हणजे काय बोला हा, म्हणजे ह्यो छंद असा आहे.
हा, नाद नाद म्हणजे दुसऱ्या एखाद्या व्यसनापेक्षा डेंजर नाद आहे बैलगाडा क्षेत्र.
हा, नाद लागला ना. हा, म्हणजे एखादं व्यसन करण्यापेक्षा हे बरं आहे ना मग.
हा हा व्यसन चांगला आहे, पण बैलगाडा दुसरा कुठला व्यसन करण्यापेक्षा बैलगाडी क्षेत्र व्यसन खूपच चांगलं आहे.
हा, चांगलं आहे. मलाही देखील खूपच आवडतो बैलगाडा क्षेत्र.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे इथं आलो का सगळा टेन्शन मला दूर होतो, बाकी काय म्हणजे मला काहीच दिसत नाही दुसरा, फक्त बैलगाडा.
हो, इथे इथे आलो तर कुठलाच. हा,
खेल खतम, डामडुमपूस.
डामडुमपूस. चला, धन्यवाद.
बघू शकता हे होते आपल्यासोबत स्वप्नील शेटविषे आणि यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. हा, एका बैलाचे मालक आहेत.
लाईनीत लावल्या तर पटापट गाड्या होत्यात.
शरद पेंडिंग ठेवली होती. पेंडिंग मध्ये आपल्याला विजय भेटलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. कोणता पेंडिंग ठेवली होती आणि पेंडिंगचा विजय आपल्याला दिलेला आहे. विजय झालेला आहे. धन्यवाद. बघू शकता गुलाल. गाडी पेंडिंग ठेवली होती आणि पेंडिंगमध्ये आपल्याला विजयी घोषित केलेला आहे कमिटीने. बघू शकता तुम्ही, विजय गुलाल.
गाडी बघा समोर लक्ष द्या.
गुलालाचा आनंद वेगळाच आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पेंडिंग निकाल ठेवला होता आणि पेंडिंगच्या निकालामध्ये आपण निकाल घेतलेला आहे मित्रांनो आणि अखेर गुलाल भेटला. सर्व पब्लिक कमबॅक नाही, मागच्या मैदानात पण आपण गुलाल घेतला होता.
कमबॅक झालेला आहे.
कमबॅकचा काय विषय इथं? बघू शकता सगळे.
आपलं सट्ट्याचं तीन गेलेले वसूल केले.
बस बस, खेल खतम, डाम डुम पूछ. चला. काय काय जेवायचा टाइम आहे हो. बघू शकता तुम्ही. आणि मला एक आता द्या तुम्ही.
जय जय बजरंगबली.
ललित दिले अखेर बोलले होते की गुलाल आपलाच होईल आणि दादा तुमचा शब्द खरा ठरला. काय सांगा?
आम्ही पण बोललो होतो आज खरंच जिंकणार आणि संध्याकाळची वेळ आहे आणि आज आपण जिंकलेलो आहोत. मामा पण बोलले होते, मामा पण घ्या.
आलीच पाहिजे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि आता आपण पुढच्या संडेला भेटू.
शंकर आहे.
गुलाल माझ्या पाठीवर घेतलेला आहे बघा मी आता. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. गुड बाय, धन्यवाद. आणि Raj Borade यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.